नमस्कार. Susen naikwade official या यूट्यूब चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. आपणा सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही हा एक लाखाचा टप्पा पूर्ण केला. मग त्यामध्ये सबस्क्रायबर्स करून, व्हिडिओ पाहून आणि त्याला चांगला प्रतिसाद देऊन तुम्ही सुद्धा यामध्ये तुमचा सुद्धा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. नक्कीच आता एका वेगळ्या टप्प्यावरती आम्ही हे चॅनल घेऊन आलेलो आहोत आणि इथून पुढं आपणा सर्वांच्या आशीर्वादानं, आपणा सर्वांच्या सहकार्यानं आणखी काय वेगळं देता येईल याचा प्रयत्न आमचा असणार आहे. भाषण कला या संदर्भातच दीड हजारपेक्षा जास्त व्हिडिओ Susen naikwade official या यूट्यूब चॅनलला गेल्या अनेक वर्षापासून आम्ही देत आलो आणि आज त्याची फलश्रुती म्हणजे एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा आम्ही पूर्ण केला. अर्थातच आपण सर्वांनी पूर्ण केला आणि त्यामध्ये आपलं सुद्धा सर्वांचं फार मोठं योगदान आहे. तुमचा सुद्धा सर्वांचा यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही सर्वजण व्हिडिओ पाहत आलात आणि आपले जे काही व्हिडिओ आहेत ते सर्वांच्या कामाचे आहेत. म्हणजे सव्वीस जानेवारीचं भाषण, प्रजासत्ताक दिन, पंधरा ऑगस्ट, सतरा सप्टेंबर, महापुरुषांच्या जयंत्या आणि भाषण कलेसंदर्भात राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या सर्व भाषणाचे स्क्रिप्ट कसे तयार केले पाहिजे, भाषणासंदर्भातलं संपूर्ण मार्गदर्शन मी माझ्या आजपर्यंतच्या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केला. आता हा एक लाखाचा टप्पा पार केल्याच्या नंतर आम्ही आणखीन काय वेगळेपण तुम्हाला देता येईल, आणखी वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला भाषण कला संदर्भात, वक्तृत्व विकास आणि व्यक्तिमत्व विकास या संदर्भात आणखी काय वेगळ्या पद्धतीनं देता येणार आहे याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि त्यामध्ये आपण नव्यानंच आता सुरुवात करतोय की माझ्याकडे भाषण कला प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर जे व्याख्याते झाले, जे काही कीर्तनकार बनले, जे प्रवचनकार बनले किंवा जे की राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं करिअर आता ते करायला लागले, म्हणजे अगोदर वक्तृत्व, नंतर नेतृत्व आणि मग ते कर्तृत्व उदयाला येत असतं, असं मी नेहमी सांगतो. म्हणजे नेतृत्वाचा आणि कर्तृत्वाचा पाया हा वक्तृत्व आहे आणि तो पाया मजबूत करण्याचं काम आम्ही अनेक वर्षापासून इथं करत होतो. मग ज्या ज्या लोकांचा हा पाया मजबूत झाला, आता चांगल्या पद्धतीनं ते नेतृत्व करायला लागले, त्यांचं कर्तृत्व सुद्धा आता सिद्ध व्हायला लागलं, त्यांची एक वेगळी ओळख निर्माण व्हायला लागली. अशा लोकांच्या मुलाखती की त्यांना भाषण कला प्रशिक्षणाच्या मधून काय मिळालं, आमच्या या भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून, आमच्या ट्रेनिंगमधून त्यांना काय मिळालं आणि त्यांचे अनुभव, त्यांनी कशी प्रगती केली हे प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर त्यांचे अनुभव, त्यांच्या मुलाखती आम्ही आता यूट्यूबच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांच्या वक्तृत्वात ज्या काही अडचणी आल्या त्या अडचणीवर त्यांनी कशी मात केली, असे वेगवेगळे व्हिडिओ आम्ही इथून पुढं आता एक लाखाचा टप्पा पार केल्याच्या नंतर हे वेगळे पण आम्ही तुम्हाला देणार आहोत. म्हणजे काय असतं, एखादा व्यवसाय असेल तर त्यामधल्या अडचणी काय आणि त्या दूर कशा करायच्या, ज्यानं व्यवसाय केला त्याला अनुभव आहे आणि अनुभव हा सर्वात मोठा गुरु आहे. म्हणजे माणसाचा सगळ्यात मोठा गुरु कोण असेल तर तो अनुभव. आणि म्हणून असे अनुभवी लोक, मग त्यामध्ये काही ट्रेनर सुद्धा आहेत की जे भाषण कला प्रशिक्षणाचं ट्रेनिंग देतात. असे ट्रेनर जे की आमच्या प्रशिक्षण वर्गात तयार झालेले आहेत आणि ते आज ट्रेनिंग देत आहेत. माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात तयार झालेली अशी काही मंडळी आहे, कोण बिझनेसचं ट्रेनिंग देत आहे, कोण भाषण कलेचं ट्रेनिंग देत आहे आणि या ट्रेनरला सुद्धा आम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे. मग वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत, कोणी ट्रेनिंगच्या क्षेत्रात काम करतायत, कोण निवेदक म्हणून पुढे गेलेला आहे, कोण राजकीय क्षेत्रात आहे, कोण सामाजिक क्षेत्रात आहे. आणि दैनंदिन जीवनात वेगवेगळ्या क्षेत्रात काम करताना त्याला त्याच्या क्षेत्रामध्ये या वक्तृत्व कलेचा फायदा कसा झाला याचे अनुभव आणि त्यानं वक्तृत्वावर मात कशी केली, म्हणजे वक्तृत्वच नव्हतं, जमतच नव्हतं, भाषणच करायला जमत नव्हतं, या समस्येवर त्यानं कशी मात केली हे त्याच्या तोंडून तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. म्हणजे त्याचे अनुभव आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आता देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. मी माझ्यासुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून वेगळं काय देता येईल आणि तुमचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल, म्हणजे हे चॅनल विद्यार्थ्यांच्या कामाचं आहे, हे चॅनल पालकांच्या कामाचं आहे, हे चॅनल राजकीय लोकांच्या कामाचं आहे, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या कामाचं आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं वक्तृत्व, तुमचं व्यक्तिमत्व यामध्ये विकास घडवून आणायचा असेल तर सातत्यानं हे व्हिडिओ तुम्ही ऐकले पाहिजे. मग तुम्हाला ऐकण्यालायक, ऐकण्यासारखं आणि ऐकण्यासाठी वेगवेगळी माहिती देणारे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला मिळाले पाहिजे. आणि त्या पद्धतीने आम्ही आता काम करणार आहोत की राजकीय क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले, वैद्यकीय, शैक्षणिक, ट्रेनिंग क्षेत्रातले सगळ्या लोकांचे अनुभव तुम्हाला घर बसल्या ऐकायला मिळावेत यासाठीचा आमचा हा एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतरचा टप्पा असणार आहे. आणि म्हणून आता तुम्ही जे काही लोकांनी सबस्क्रायबर केलं त्यांना तर वेगवेगळी माहिती जातेच. म्हणजे तुम्ही सबस्क्रायबर केल्याचा फायदा काय, तर आता सव्वीस जानेवारीचं काय बोलावं, लगेच व्हिडिओ तुम्हाला येतो. कुठली जयंती आली लगेच व्हिडिओ तुम्हाला येतो. एखाद्या विषयासंदर्भात माहिती नाहीये तर अशा वेगवेगळे माहितीचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या येतील. बाह्य व्यक्तिमत्व, अंतर्व्यक्तिमत्व आपलं खुलवावं कसं, फुलवावं कसं, आपली छाप कशी पाडायची, बोलण्याच्या माध्यमातून माणूस समोरच्यावर छाप पाडतो तर ती छाप कशी टाकली पाहिजे, भाषणाची सुरुवात, भाषणाचा शेवट, भाषणाचा मतळा, भाषणाचे मुद्दे, भाषणासंदर्भात आणि इतर काही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला प्रेरणा खूप महत्त्वाची असते. प्रेरणा मिळाली तर माणूस अधिक कामाला लागतो. म्हणजे जसं आपण बूस्ट करतो, तात्पुरती कॉपी घेतल्याच्या नंतर लगेच एनर्जी येते आणि माणूस कामाला लागतो, तसं आमचा व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर, तो पाहिल्याच्या नंतर लगेच तुम्हाला एनर्जी कशा पद्धतीनं येईल याच्यासाठी सुद्धा आम्ही आता वेगळा कंटेंट, वेगळा विषय, नवखी माहिती आणि नवीन नवीन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून ज्यानं सबस्क्रायबर केलेला आहे आमचं यूट्यूब चॅनल त्यांचे तर मनापासून धन्यवाद की तुमच्या सहकार्यातून इथपर्यंत आलो. आणि ज्यानं सबस्क्रायबर केलं नाही अशांसाठी सांगतो, हे चॅनल तुमच्या घरातल्या सर्व सदस्यांच्या कामाचं आहे, म्हणून ते सबस्क्राईब करून ठेवा. वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणारच आहोत. आणि नवीन माहिती या दोन हजार पंचवीसला म्हणजे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला नवीन वर्षामध्ये आमचे एक लाख पूर्ण झाले. आणि आणखीन एक नवीन माहिती या वर्षामध्ये म्हणजे आमचं वक्तृत्वाची साधना भाग दोन, म्हणजे वक्तृत्वाची साधना भाग एक हे जे पुस्तक आहे माझं हे प्रचंड चाललं. आता भाग दोन म्हणजे आम्ही भाग दोन मध्ये नवीन माहिती देतोय आणि वेगळ्या म्हणजे वक्तृत्वाची साधना नावाचं जे पुस्तक आहे हे आमचं वक्तृत्वाची साधना भाग एक हे पुस्तक तुम्हा सर्वांकडे आहे, बऱ्याच लोकांकडे हे पुस्तक घर बसल्या मागवलं आहे. मग दुस हे जे पांढऱ्या कलरमधलं पुस्तक आहे, आता दुसरं जे पुस्तक येणार आहे भाग दोन, त्याचा कलर ब्लॅक असणार आहे. आणि हे ब्लॅक कव्हरमधलं पुस्तक आता तुम्हाला मागवायचं आहे. म्हणजे याच्यात जे आहे त्यापेक्षा सगळं त्या पुस्तकात वेगळं असणार आहे. हे पुस्तक घर बसल्या मागवण्यासाठी हे पहिला भाग मागवा आणि दुसरा सुद्धा भाग मागवा. ज्या लोकांनी पहिला भाग मागवलाय त्यांनी दुसरा भाग मागवायला विसरू नका, कारण पहिला भागापेक्षा संपूर्ण वेगळं दिलेलं आहे. दैनंदिन जीवनातलं एकही भाषण आम्ही सोडलं नाही, सगळ्या प्रकारचे भाषण आम्ही दोन मध्ये टाकले. याच्यामध्ये भाषण आहेतच, पण याच्यात काही आणि त्याच्यात तर प्रचंड वेगळेपण आहे. आणि हे दोन्ही पुस्तकं घर बसल्या मागवण्यासाठी भाग एक आणि भाग दोन खूप मोठं पुस्तक आहे, म्हणजे जवळपास दोनशे ऐंशी पेजचं पुस्तक आहे हे सुद्धा आणि ते सुद्धा. हे दोन पुस्तकं तुमच्या जर घरी असतील तर तुम्हाला प्रचंड अभ्यास करण्यासाठी प्रचंड साठा आहे. याच्यात चारोळ्या हे सगळंच आहे. आयते भाषणाचे स्क्रिप्ट तयार आहे त्या पुस्तकात. तुमच्या दैनंदिन जीवनात एकही भाषण सुटणारच नाही असे सगळे भाषण, वाढदिवस, लग्न वाढदिवस, अंत्यविधी, दशक्रियाविधी, सेवानिवृत्ती, वेगवेगळ्या समाजाचे मेळावे, म्हणजे दैनंदिन जीवनात एकही भाषण तुमचं सुटणार नाही याची काळजी घेऊन सगळे भाषणं आम्ही कव्हर केले आहेत. भाग एक आणि भाग दोन हे दोन्ही पुस्तकं तुम्ही घर बसल्या मागवा. आणि पुन्हा एकदा एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा तुम्ही पूर्ण केला. ज्यांना सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.